महाराष्ट्रातील चौथा टप्पा लोकसभा निवडणुकीचा पार पडला आणि 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानसुद्धा पार पडलं. आता या 11 लोकसभा मतदारसंघामधले जे उमेदवार होते त्याच्यापैकी कोण निवडून येईल, कोण पराभूत होईल अशा चर्चा, तर्क, वितर्क आणि विश्लेषणं आपण मोठ्या प्रमाणात बघितली असतील. पण मात्र नेमकी चर्चा कोणत्या मतदारसंघाची आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर काही लोकसभा मतदारसंघाची चर्चा ही संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा महत्त्वाची ठरते आणि त्यापैकीच एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत ही पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे या दोघांमध्ये झाली आणि त्यामुळं त्यांची चर्चा सर्वत्र झाली. मग अनेकांना वाटू लागलं की या ठिकाणी पुन्हा एकदा कमळ फुलणार की तुतारी वाजणार. आता पंकजा मुंडे हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवली त्यांनी, तर बजरंग सोनवणे यांची त्या ठिकाणी तुतारी होती. आता या दोघांपैकी त्या ठिकाणी कोण निवडून येईल, जनता कोणाच्या पाठीमागं आहे आणि या ठिकाणी कोणाचं वर्चस्व आहे, या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं rajkaran झालं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. जर आपण पाहिलं तर बीडचं rajkaran हे आता वेगळं सांगायची गरज नाही. बीडमध्ये कशा पद्धतीनं rajkaran होतं हे संपूर्ण राज्याला आणि देशाला सुद्धा माहीत आहे, कारण की या बीड जिल्ह्यामधून मोठमोठे नेते हे दिल्लीपर्यंत गेले आहेत आणि त्यापैकी एक नाव म्हणजे गोपीनाथरावजी मुंडे. गोपीनाथरावजी मुंडे यांनी बीड लोकसभा मतदारसंघाचा आवाज दिल्लीमध्ये कशा पद्धतीनं पोहोचवला, मोठं केला नाव, हे आपण पाहिलेलं आहे. पण मात्र आता याच बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं rajkaran होतंय ते rajkaran जातीपातीवर येऊन सुद्धा ठेपलेलं आहे. लोक त्या ठिकाणचा उमेदवार जो आहे तो जातीच्या आधारावर पाहू लागतात, त्याला मतदान करू लागतात, म्हणून बीड लोकसभा मतदारसंघाकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता ही गोष्ट याच वर्षी घडलेली आहे का, म्हणजे 2024लाच फक्त अशा पद्धतीनं झालेलं आहे का, तर नाही. या अगोदरसुद्धा 2019ला हीच परिस्थिती बीड लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली होती आणि त्यावेळीसुद्धा बजरंग सोनवणे आणि भाजपकडून प्रीतम मुंडे हे उमेदवार होत्या आणि या दोघांमध्ये अशाच पद्धतीची काटेकी टक्कर झाली होती. त्यावेळीसुद्धा वाटत होतं की बजरंग सोनवणे वन साईड निघतील, प्रीतम मुंडे यांचा पराभव करतील, पण मात्र तरी तेव्हासुद्धा 2019ला बजरंग सोनवणे यांचा पराभव झाला होता आणि प्रीतम मुंडे हे त्या ठिकाणाहून निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर व्हिडिओ बनवणारे एकमेव आपणच आहोत. आपण सांगितलं होतं की या 2024ला प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट होऊ शकतो आणि पंकजा मुंडे यांना तिथं संधी मिळू शकते, पंकजा मुंडे यांना तिकीट मिळू शकतं, पंकजा मुंडे हे खासदार होऊ शकतात. हे आपण सगळ्यात पहिले आपल्या गावरान विश्लेषक या चॅनलवर सगळ्यात अगोदर सांगितलं होतं. तो व्हिडिओ 7-8 महिन्या अगोदरचा आहे, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर ते सुद्धा पहा. आता 2024च्या लोकसभा निवडणुकामध्ये नेमकं काय होऊ शकतं, कशा पद्धतीनं होऊ शकतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल, कारण की या वर्षी 2024ला बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची जी टक्केवारी आहे ती अगदी कमी प्रमाणात झालेली आहे. मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये किती टक्के कोणत्या जागावर मतदान झालं आहे ते आपण सविस्तर पाहू. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे 53.80%. तर गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे 52.59%. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे 55.70%. तर परळी विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं मतदान 60.18% एवढं आहे. केज विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे 63.50%. तर आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं मतदान आहे 64.20%. आता हेच जे मतदान आहे एकूण मतदान ते 2024ला झालं आहे 58.37%. तर हीच परिस्थिती 2019ला 66.17% एवढी होती. आता 66.17% 2019ला मतदान झालं होतं आणि त्यावेळी त्या ठिकाणाहून प्रीतम मुंडे या मोठ्या मताधिक्यानं निवडूनसुद्धा आलेल्या होत्या. बजरंग सोनवणे यांचा पराभव झालेला होता. आता 2024ला मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे. अनेक मतदारांनी मतदानाकडे पाठसुद्धा फिरवलेली आहे आणि आता कशा पद्धतीनं rajkaran झालंय ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. कारण की बजरंग सोनवणे यांनी निवडणूक अधिकारी होते, त्या ठिकाणचं प्रशासन होतं, यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोपसुद्धा केलेले आहेत की कशा पद्धतीनं काही काही ठिकाणी बोगस मतदान झालं, काही काही घटना घडल्या, याच्या तक्रारी बजरंग सोनवणे यांनी निवडणूक आयोगाकडे सुद्धा केलेल्या आहेत. मग त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असं सुद्धा काही जण कमेंटच्या माध्यमातून सांगत आहेत, बोलताना चर्चासुद्धा करत आहेत. मग या ठिकाणी नेमकं निवडून कोण येऊ शकतं, कोणाची ताकद किती आहे हे जर आपण पाहिलं तर यावेळी 2024ला पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघामधून विजयी होऊ शकतात. काटेकी टक्कर झाली तरी अवघ्या थोड्याफार मतांना पंकजा मुंडे यांचा विजय बीड लोकसभा मतदारसंघामधून होऊ शकतो, तो निवडून येऊ शकतात. कारण की बजरंग सोनवणे यांची जी ताकद 2019ला होती त्यावेळी धनंजय मुंडे यांनी पूर्ण ताकदीनं बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागं ताकद लावली होती आणि तरीसुद्धा बजरंग सोनवणे यांचा पराभव झालेला होता. आता मात्र धनंजय मुंडे यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे आणि त्यांनी पंकजा मुंडे यांच्या पाठीमागं संपूर्ण ताकद लावलेली आहे. आणि जो काही जातीपातीचा विषय, हीच परिस्थिती 2019ला सुद्धा निर्माण झाली होती. जे बीड जिल्ह्यातली जनता आहे, नागरिक आहे, त्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की 2019ला कशा पद्धतीचं rajkaran झालं होतं आणि कशा पद्धतीचं कशाच्या आधारावर निवडणुका झालेल्या होत्या. बीडचं rajkaran हे जातीपातीवर याच्यावर होतं, विकासाच्या मुद्द्यावर होत नाही, शिक्षणाच्या मुद्द्यावर होत नाही. अशा पद्धतीचं जे मत आहे ते सुद्धा तिथले काही लोक मोठ्या प्रमाणात मीडियासोबत बोलताना व्यक्त करत असतात. पण मात्र ज्या पद्धतीनं आता निवडणूक पार पडलंय, त्या ठिकाणी आता 4 जूनला का होईल, कशा पद्धतीनं होईल हे निकालानंतर समोर येईलच, पण मात्र पंकजा मुंडे या आघाडीवर असलेले दिसतात आणि त्या या ठिकाणाहून खासदार होऊन केंद्रामध्ये जाऊ शकतात असंच आपला या ठिकाणी निश्चितपणे वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.